महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका सौ स्वाती पारधी, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मंत्र्यांच्या दौऱ्यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आली जाग. मिरज शासकीय रुग्णालय परिसरातील अतिक्रमण जमीनदोस्त. मिरज शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरील सिव्हिल चौक व परिसरातील अनधिकृत अतिक्रमणे सोमवारी मध्यरात्री उशिराने पाडण्यात आली. मिरज शासकीय रुग्णालय हे अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलं होतं. अनेक वेळा अतिक्रमणाची तक्रार करून सुद्धा आणि शासकीय रुग्णालयांच्या डॉक्टरांनी देखील सांगली आणि मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला येथील अतिक्रमण काढण्यासाठी सांगितलं होतं, पण अतिक्रमण विभाग याकडे दुर्लक्ष आणि कानाडोळा करत होता. पण काल मंत्र्यांच्या दौऱ्याने सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला आणि अधिकाऱ्यांना जाग आली आणि मध्यरात्री अतिक्रमण विभागाने मिरज शासकीय रुग्णालयाच्या समोरील अतिक्रमण संपूर्णपणे हटवले आहे. तर मंत्र्यांनी महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांना झापल्यानंतर अतिक्रमण पथकाने ही जुजबी कारवाई केल्याची नागरिकातून चर्चा आहे. यामध्ये खाद्यपदार्थ विक्री दुकाने, पानटपऱ्या, हॉटेल्स यासह छोटे मोठे व्यावसायिक व अनधिकृतरित्या कच्चे पक्के बांधकाम करून व्यवसाय करत होते. अतिक्रमण पाडण्याची कारवाई महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाकडून करण्यात आली. आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशानंतर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने ही कारवाई केली. अतिक्रमण करून उभारलेल्या 13 अनधिकृत दुकानांवर महापालिकेने हातोडी चालवली. मिरज शहरातील अतिक्रमित जागेतील सर्व बांधकामे पाडले जाणार असल्याचे यावेळी अतिक्रमण विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. यावेळी सहाय्यक उपायुक्त अनिस मुल्ला, अतिक्रमण विरोधी पथकाचे अधीक्षक सचिन सांगावकर यांच्यासह दोन्ही पथकातील 12 कर्मचारी उपस्थित होते. महापालिकेने सर्व यंत्रणा सज्ज ठेवत ही मोहीम हाती घेतल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
समिती क्रमांक 4 कार्यक्षेत्रातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये अतिक्रमणची जे गाड्या, हातगाड्या आणि जे टेंट मारल्या होते, तर सिव्हिल हॉस्पिटलची वारंवार तक्रार होती की सदरचे अतिक्रमण काढण्याबाबत. आज महाआयुक्त सोप तथा प्रशासक श्री गांधी साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे व माननीय SP साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज सदरची कारवाई, अतिक्रमण काढण्याची कारवाई चालू आहे. आता शेवट 50% अतिक्रमण निघालेलं आहे, उर्वरित आणि काढ.